नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri tech YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये डाळिंब बागेवरती जो काय डांबऱ्या रोग येतो, तर तो येण्याची जी काही कारणं आहेत, त्यावर आपण कोणकोणत्या उपाययोजना करू शकतो, म्हणजे तो नियंत्रण करण्यासाठी आपण कोणत्या फवारणी केल्या पाहिजेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर सर्वात आधी आपण डांबऱ्या हा जो रोग आहे तो आपल्या डाळिंब बागेवरती कधी येतो त्याची आपण कारणं जाणून घेऊयात. तर त्यासाठी पहिलं आणि खूप महत्त्वाचं असं कारण आहे ते म्हणजे पावसाचं ज्यावेळेस आपल्या भागामध्ये वातावरण असतं, कंटिन्यू पाऊस 4-5 दिवस चालू असतो, त्यावेळेस सर्कोस्पोरा या बुरशीची वाढ ही आपल्या डाळिंबाच्या पानावर आणि फळावर होते आणि ती आपल्या डोळ्याला लवकरात लवकर म्हणजे लवकर दिसत नाही. ते खूप लहान असे स्पॉट असतात. ज्यावेळेस डाळिंब आपलं लालमध्ये जातं त्यावेळेस ते टिपके मोठे होतात, म्हणजे ते आपल्याला पूर्णपणे काळसर आणि बाजूला लाल रंगाचे असे हे टिपके असतात. त्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये पाहिजे असा दर भेटत नाही. तर त्याच्या वेळीच नियंत्रणासाठी आपण काय केलं पाहिजे ते पाहूयात. तर ज्यावेळेस बागेमध्ये आपल्या पाणी साचलेलं असेल तर पाऊस बंद झाल्यानंतर लगेच बागेमधून हे सर्व काही पाणी आपण बाहेर काढून द्यायचं आहे, जेणेकरून ही काय सर्कोस्पोरा नावाची बुरशी असेल ही हिच्यासाठी अनुकूल वातावरण तयार होणार नाही आणि हिची वाढ होणार नाही. तसेच याच्या नियंत्रणासाठी आपण कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत ते देखील बघूयात. ज्यावेळेस आपल्या भागामध्ये ढगाळ वातावरण किंवा सततचे 4-5 दिवस कंटिन्यू असा पाऊस असेल त्यावेळेस आपण शक्यतो कॉन्टॅक्ट फंगिसाईडच वापरायचे आहेत. आणि ज्यावेळेस आपल्या इकडले वातावरण एकदम असे क्लिअर होईल, म्हणजेच दररोज ऊन पडत असेल, त्यावेळेस आपण सिस्टमिक फंगिसाईडचा वापर करायचा आहे. पहिली फवारणी किटाजिन 1 ml plus M45 2 gram. या फवारणीमध्ये 2 बुरशीनाशक आपण घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये किटाजिन हे एक सिस्टमिक फंगिसाईड आहे, तर M45 हे एक कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे. दुसरी फवारणी कॉन्टाप 1 ml plus Z78 2 ग्रॅमने. तिसरी फवारणी मर्जर 2 ग्रॅमने. चौथी फवारणी अलाईट 1 ग्रॅम प्लस अँट्राकॉल 2 ग्रॅमने. त्यानंतर पाचवी फवारणी ॲमिस्टर टॉप 1 mlने. पुढे सहावी फवारणी नेटिओ अर्धा ग्रॅमने आणि त्यानंतर सातवी फवारणी स्कोर अर्धा ml plus कवच 1 ग्रॅमने. या फवारण्या आपण 5 दिवसाच्या अंतराने करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला चांगले रिझल्ट भेटतील आणि जी काय डांबऱ्या रोगाची वाढ आपल्या बागेवरती होणार आहे ती यापासून नियंत्रणामध्ये राहील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.